ब्रेकिंग विदर्भ न्यूज आता नव्या लोगो सह आपल्या समोर येते आजच्या दिवशी बैठक घेणं म्हणजे तुमचा हेतू काय आहे बच्चू कडू यांचा सरकारला सवाल आम्हाला तिकडे बोलावून अटक करायचं होतं का बावनकुळे साहेब तुमच्याकडून या अपेक्षा नव्हत्या आतापर्यंत अनेक पत्र दिले बैठक का लावली नाही बच्चू कडू यांचा सवाल तुम्ही निर्णय घ्या बैठकीचा आम्हाला मानपान द्यायची गरज नाही आता ही इथे येऊन बोलणी होऊ शकते या आधीच्या आंदोलनात आंदोलन स्थळ घेऊन बोलणी झाली आहे सरकारने सगळं बरोबर करते आणि आंदोलन चूक करतात असं दाखवण्याचा प्रयत्न करू नका हे तुमच्या अंग लटेल आम्ही पाच वाजेपर्यंत वाट पाहतो अन्यथा रामगिरीवर जेवण करायला जाऊ गेलो नाही त्याच्यामुळं बैठक रद्द होणारच होती मला असं म्हणायचं आहे तारखेला अठ्ठावीस तारखेलाच तुम्ही बैठक घेणार तुमचा काय हेतू होता आम्हाला तिकडे बोलावायचं आम्ही आम्ही आम्हाला इकडे बोलायचं तिकडे बोलावून अटक करून घ्यायची आणि इकडे वाऱ्या उठवायची आम्ही जनता जे आमच्या भरोश्यावर इथे आंदोलनात आले त्याच दिवशी तुम्ही तिकडे बैठकीला बोलावणार आणि उद्या कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला असता तर कोण जबाबदार राहिला असत बावनकुळे साहेबाकडून अशा अपेक्षा नाही आहे आम्ही तुम्हाला पुन्हा नम्र विनंती करतोय हे पुण्याचं काम आहे तुम्ही ते सोडवा तुम्हाला पुण्य भेटन आणि पाच वाजेपर्यंत आम्ही वाट पाहतो नाही तर रामगिरीला जेवण करायला जातो त्या जा पद्धतीने तुम्ही सकाळी आवाहन केलं होतं की शासनाकडून कोणी प्रतिनिधी यावा आपल्याकडे आपल्याकडे काही संपर्क झाला का कोणाचा शासनाकडून काल मी मॅसेज केला होता सीएम साहेबांना त्यांना मी सांगितलं होतं का आम्ही तिकडे येऊ शकत का नाही कारण कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न आहे त्यांना तुमचं प्रतिनिधी कोणी पाठवावं त्यांनी ओके म्हणून मला पाठवले काही आता पाहू कसं आहे सरकारनं आम्ही सरकारला भरपूर वेळ दिलेला आहे हे आजचं आंदोलन नाही गेल्या सात महिन्यापासून आंदोलन आम्ही करतो आहे एक बैठक पण सीएम साहेबांची यांची झाली काही या आधी भेटलं नाही काही भेटलं नाही भाई बैठक झाली बैठक चर्चा समिती आणि याच्यात दिवस उत्सव शासनाकडून वारंवार सांगितलं जात आहे आम्ही बैठक बोलावली त्या दिवशी बोलावली ज्या दिवशी म्हणजे माणूस मेल्यानंतर तुम्ही काय लागले का आजची आजची तुम्ही तरी सांगा आज आम्ही इथे बैठकीला गेलो असतो हे जनता कुठे गेली असतो हे साधा विषय आहे ना असं कचित पकडून तुम्ही राजकारण करतो चित्र अपेक्षा नाही आहे सरकारकडून आम्हाला तुम्ही चेतावनी देत आहे तुम्ही कसं तुम्ही धोरणानं मारलं शेतकऱ्याला आता आंदोलनात मारायचा विचार आहे तुमचा तुम्हाला असं वाटतं पोलीस बळ मारून आम्ही यांना गोळीबार करू मारून टाकू म्हणून ही भाषा तुमच्याजवळ शस्त्र आहे तुमच्याजवळ पोलीस दल आहे तुमच्याजवळ यंत्रणा आहे म्हणून आज ही भाषा बोलू नये तुम्ही सरकार आहे तुम्हाला शांततेने हे तर समोर यायला पाहिजे आणि बाकी आंदोलनात तुम्ही जाऊ शकता इथे का येऊ शकत नाही